Pahalgam इथे काही दिवसांपूर्वी निष्पाप लोकांवर त्यांचा धर्म विचारून त्यांना मारून टाकण्यात आलं. निष्पाप लोक जे तिथे फिरायला गेलेली होती. जेव्हा एखादा धर्म आपला धर्म होतो तेव्हा आपण ज्या कुटुंबात जन्माला येतो त्यावरून हा आपला धर्म ठरवला जात असतो. यात आपला धर्म काय असणार ही गोष्ट पूर्णपणे आपल्या नशिबावर अवलंबून असते. वेगवेगळ्या धर्मात वेगवेगळ्या प्रकारच्या मान्यता असतात, पण कोणताच धर्म इतरांचं काही नुकसान करायची देखील परवानगी देत नाही. जीव घेणं तर खूप दूरच राहिलं. आणि यामागचं कारणही तसंच आहे, कारण कुण्या इतर व्यक्तीचं जीव घेणं हे निसर्गाच्या विरुद्ध असणारी गोष्ट आहे. प्रत्येक धर्मात हेच सांगण्यात आलंय की प्रेम हेच आयुष्याचं अंतिम उद्देश आहे. मार्कस ऑरेलियस म्हणतात की तुम्हाला जर तुमच्या शत्रूचा बदला घ्यायचा असेल तर तुम्ही त्यांच्यासारखे कधीच बनू नका. त्या पाकिस्तानातून आलेल्या आतंकवाद्यांनी काश्मीरमध्ये येऊन इथल्या लोकांचा धर्म विचारून त्यांचा खून केला, पण याचा संबंध आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या आपल्या इतर धर्मातील बांधवांशी अजिबात नाहीये. जर आपणही इथल्या आपल्या ओळखीतल्या लोकांशी जी आपल्या आजूबाजूला राहतात, ज्यांच्याशी आपला जवळचा संबंध आहे, त्यांच्याशी द्वेष करू लागलो, त्यांचा हेट करू लागलो, तर आपल्यात आणि त्या खून करणाऱ्या अतिरेक्यांमध्ये काहीच फरक राहणार नाही. आणि जेवढं दुःख तुम्हाला होतंय तेवढंच दुःख यांनाही होतंय. आणि काही लोकांना आग भडकवून देण्यासाठी एक कारणच लागतं, पण आपल्याला डोकं वापरायचं आहे. आपल्याला कोणत्याच बहकाव्यामध्ये यायचं नाहीये. यात ज्या निष्पाप लोकांची जीवं गेली त्यांच्या नातेवाईकांचं तर खूप मोठं नुकसान झालं. त्यांच्या आयुष्यातली ती लोक विनाकारण मारल्या गेली. पण यापेक्षा मोठं नुकसान त्या लोकांनी स्वतःच केलं ज्यांनी या लोकांची जीवं घेतली. कुणाचा जीव जाणं ही गोष्ट यानं त्या दिवशी सगळ्यांसोबतच होणार असते. जीव कसा गेला आणि कधी मरण पावलो याने काहीच फरक पडत नाही. एकदा मेलो की सगळं अंधारच असतं. ना तिथे कोणती भीती असते, ना प्रेम, ना कोणता राग. पण ते मरण येण्याआधी जेव्हा हे डोकं जागेवर होतं तेव्हा आपण काय जगलो याला महत्व आहे. एक निष्पाप व्यक्ती तो काल तिथे मेला काय किंवा म्हातारा होऊन मेला काय, त्याने कोणतंच पाप केलं नाही. तो सद्गुणांनी जगला तर त्याच्या आयुष्याला काहीतरी अर्थ आहे. पण दुसरीकडे हा क्रूर व्यक्ती जो हिंसेने भरलेला आहे, ज्या तर्कशुद्धतेचा अभाव आहे, ज्याला दुसऱ्याचं भौतिक नुकसान करण्यात आनंद मिळतो, हा व्यक्ती आज मेला काय किंवा उद्या मेला काय, याच्या जगण्याला आणि मरण्याला काहीच अर्थ नाही. ज्या देवाने आपल्याला विचारशक्ती दिली, ज्याने आपल्याला निर्णय क्षमतेसारखी अनोखी ताकद दिली, तो देव कधीच आपल्याला असं करायला सांगणार नाही. एखादा रस्त्यावरील गुंड काय आणि ही लोक काय यांच्यात काहीच फरक नाही. आणि त्यांनी हिंसा केली म्हणून तुम्ही इतर लोकांशी विनाकारण हेट करणार असाल किंवा कुणाचा जीव घेणार असाल तर त्याने ज्याचा जीव जातोय त्याला काहीच फरक पडणार नाही. पण तुम्ही तुम्हाला मिळालेलं एकमेव आयुष्य संपूर्णपणे हेट करण्यात व्यर्थ घालताय हे दिसून येईल. तुम्हाला जर खरंच यात काही करायचं असेल तर वैयक्तिक पातळीवर, वैयक्तिक लेवलवर एक चांगले व्यक्ती बना, जो आजूबाजूच्या लोकांच्या आयुष्यात आनंद आणेल, समाधान आणेल, ज्याच्या जाण्याने तो कायम लोकांच्या आठवणीत जिवंत असेल. आणखी एकदा सांगतो, जीव जाणे ही वाईट गोष्ट नाही, तर आयुष्य कधी अर्थपूर्णपणे जगलोच नाही ही दुःखद बाब आहे.